आनंद आश्रमच्या इथे आहे आणि हे आनंद आश्रम आहे जे टेंभी नाक्यावरती आहे. तर आता इथून आपण दिघे साहेबांची जी रूम असते ना ती खोली बघतोय दिघे साहेबांची.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणार आहोत ठाण्याला. ठाण्याला का जाणार आहोत तर टेंभी नाक्याची देवी बघण्यासाठी, आनंद दिघे साहेबांची देवी बघण्यासाठी. आता नवरात्रोत्सव सुरू झालेला आहे, तर तुम्हा सगळ्यांना navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
A few moments later.
तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे ठाण्याला टेंभी नाक्यावर आहे आणि तुम्ही जर इकडे देवीच्या दर्शनाला आलात ना, हा टेंभी नाका तुम्ही सरळ बघतात आहे. तर आता आपण इथे आलात तर तुम्हाला इथे बाजूला असे स्टॉल बघायला मिळते आणि सगळी jatra पूर्ण संध्याकाळी 6 वाजता जी चालू होते ना, तर दोन्ही साईडला चालू होते. फुटपाथच्या दोन्ही साईडला, म्हणजे रस्त्याच्या बाजूला जो फुटपाथ आहे त्याच्या दोन्ही साईडला तुम्हाला इकडे ना अशी स्टॉल बघायला मिळते. तर काही स्टॉल लागले आहेत, पण आता आपण पहिले थेट जाणार आहोत, देवीचं दर्शन घेणार आहोत. तर चला देवीचं दर्शन घेऊ.
तर मित्रांनो, आता आपण आहे आनंद दिघे साहेब यांच्या आनंद आश्रमच्या इथे आहे आणि हे आनंद आश्रम आहे जे टेंभी नाक्यावरती आहे. तर आता आपण आज जाऊया आणि तुम्हाला थोडक्यात आनंद आश्रम दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे आनंद आश्रममध्ये आणि इथून आपण दिघे साहेबांची जी रूम असते ना ती खोली बघतोय दिघे साहेबांची. अगदी तशी तशी ठेवलेली आहे आणि dighe saheb ांची खुर्ची, ते जीवनामध्ये जे जे काही वस्तू होत्या त्या सगळ्या आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. खूप सुंदर अशी आपण इकडे खोली बघतोय दिघे साहेबांची.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे टेंभी नाक्याच्या इथे. तुम्ही रांग बघू शकता भाविकांची, खूप मोठी अशी रांग आहे. तर मी तुम्हाला आता बाहेरून देवीचं दर्शन देतो. खूप मोठी रांग आहे आणि आपल्याला अजून बरंच काही शूट करायचं आहे. मित्रांनो, यंदा जटोली शिव मंदिर हिमाचल प्रदेश हे उभारण्यात आलेले आहे आणि आपण इथे समोरच बघतोय की खूप सुंदर असं देवी.
मित्रांनो, आता आपण दिघे साहेबांच्या देवीचं दर्शन घेतलं. आता मी टेंभी नाक्यावरती आहे आणि मी तुम्हाला आता स्टॉल दाखवतो. इकडे जत्रा भरते देवीची. तर आता मी तुम्हाला इथून स्टॉल दाखवतो, कोणत्या कोणत्या प्रकारचे इथे स्टॉल लागतात. तर आपण इकडे बघतोय, इकडे आहे ना हेअरबँड वगैरेचा असा स्टॉल आहे, तो तुम्हाला इथे बघायला मिळेल. पेटा वगैरेचा स्टॉल बघायला मिळेल, पेटा वगैरे आहे आणि अशा तुम्हाला सगळ्या प्रकारचे असे स्टॉल तुम्हाला इथे बघायला मिळतील जत्रेमध्ये. तसंच तुम्ही इथे पुढे आलात ना तर तुम्हाला चिंच वगैरे हे तुम्हाला इथे बघायला मिळते. तसंच टोपी वगैरे, कान टोपी, लहान मुलांचे इकडे आपण शूज बघतोय, लहान मुलांचे शूज पण बघायला मिळते. टोप्या वगैरे सगळ्या प्रकारच्या. पुढे आलात तर पुढच्या इथे तुम्हाला अशा प्रकारचे घड्याळ पण बघायला मिळतील. असे तुम्हाला स्क्रीनवाले घड्याळ, तसेच लहान मुलांसाठी पाहिजे असेल तर असा घड्याळाचा स्टॉल इकडे अवेलेबल आहे. खूप सुंदर असे घड्याळ बघायला मिळते तुम्हाला इथे. सुरेख असे आहे. स्टार्टिंग काय प्राइस आहे घड्याळाची? प्राइस काय? 200 रुपये किंमत आहे. आणि स्क्रीनवाले ते कितीला आहे? ओके, स्मार्ट वॉच तुम्हाला 100 रुपयाला बघायला मिळतील. तर तुम्हाला स्मार्ट वॉच वगैरे घ्यायचे असेल ना तर आपल्या या टेंभी नाक्याच्या रस्त्यावरती असा हा स्टॉल आहे घड्याळांचा, तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. 100 रुपयापासून सुरुवात आहे. तसंच इथे पुढे आला तर तुम्हाला अशा प्रकारे चपलांचा स्टॉल बघायला मिळेल. खूप सुरेख अशा इथे तुम्हाला इथे चपला बघू शकतात. मोजडी वगैरे आहे, लेडीज चप्पल्स वगैरे तुम्हाला इकडे बघायला मिळते. असे सँडलचा तुम्हाला इथे स्टॉल बघायला मिळेल खूप सुरेख असा. आणि तुम्ही इकडे आता बघू शकतात फॅन्सी लुकमध्येही तुम्हाला अशा मोजडी बघायला मिळते. खूप सुरेख असा स्टॉल आहे.
तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे तुम्हाला ना सगळ्या प्रकारचे असे लोणचे बघायला मिळतील. मिरचीचं लोणचं वगैरे आहे, कैरी लोणचं आहे, आंब्याचं लोणचं आहे, अशा सगळ्या प्रकारच्या लोणच्याचा स्टॉल तुम्हाला टेंभी नाक्यावरती बघायला मिळेल. तसंच आपण आता इथे बाजूला बघितलं तर इकडे तुम्हाला असे ज्यूट बॅग वगैरे बघायला मिळतील. बॅगेचा स्टॉल आहे, त्याच्यात साईड बॅग बघायला मिळतील. तर अशा लहान मुलांसाठी अशा आपण बघू शकतो, छोट्या टॉईज आहेत, बॅग आहेत टॉईज म्हणण्यापेक्षा, आणि खूप सुंदर अशा बॅग आहेत छोट्या कार्टूनच्या. तसं इकडे छोट्याशा साईड बॅग पण बघायला मिळते. इथे अशा कॉलेजसाठी छोट्या अशा ऑफिस यूजसाठी वगैरे अशा बॅग्स आहेत. काय प्राईस आहे याची? 200 रुपये आहे. आणि इकडे आपण बघतोय स्कूल बॅग, ऑफिस वगैरेसाठी यूज किंवा ट्रॅव्हलिंगच्या बॅग्स आहेत त्याही तुम्हाला इथे बघायला मिळतील. खूप सुंदर अशा बॅग आहेत. बार्बी डॉलच्या पण इथे समोर तुम्हाला बॅग बघायला मिळतील. ही साईड बॅग आहेत छोट्या आणि ह्याच्यामध्ये खूप साऱ्या ऑप्शन्स बघायला मिळतील. कलर ऑप्शन्स तुम्हाला खूप बघायला मिळतील. खूप सुंदर असा हा बॅगिंगचा स्टॉल आहे. तर चेस्ट बॅग पण आहे त्यांच्याकडे, तुम्ही ते बघू शकता. मोठ्या बॅग आहेत, जर तुम्ही मार्केट वगैरेसाठी पाहिजे असेल तर मोठ्या बॅग, अशा छोट्या बॅग आहेत कापडी. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इथे व्हिजिट करू शकता बॅगेच्या. तर चला मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये अंबे माते की जय लिहायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.